नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला जिल्ह्यात सोयाबीनसाठी एक लक्ष क्विंटल वाढीव लक्ष्यांक मंजूर. वाढीव लक्ष्यकासाठी प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या प्रयत्नाला यश. मुख्यमंत्री व पणनमंत्र्यांनी दिले एक लक्ष क्विंटल वाढीव लक्ष्यांक मंजूर. जिल्ह्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सोयाबीनचे उत्पादन केले आहे व शासनाने ते खरेदी करावे यासाठी आमदार रणधीर सावरकर यांनी गेल्याच आठवड्यात एक लक्ष क्विंटलचा लक्ष्यांक मंजूर करविला होता. एक लक्ष क्विंटल सोयाबीन खरेदी लक्ष्यांक वाढवून देण्यात आला होता, परंतु हा लक्ष्यांक पूर्ण झाल्यावर आज पुन्हा वाढीव असा एक लक्ष क्विंटल लक्ष्यांक शासनाकडून मंजूर करण्यात आला आहे, असे आमदार रणधीर सावरकरांनी सांगितले आहे. याबाबत नाफेड महाव्यवस्थापक यांना तातडीने सूचना देण्यात यावी अशी मागणी राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे आमदार रणधीर सावरकर यांनी केली होती. जिल्ह्याकरिता वाढीव उद्दिष्ट मंजूर करण्यात येईल अशी ग्वाही पणन मंत्री यांनी आमदार रणधीर सावरकर यांना दिली होती. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर सोयाबीन उत्पादक शेतकरी असून शासनाने सर्व सोयाबीन खरेदी करून शेतकऱ्यांना दिलासा देणे आवश्यक आहे, असे रणधीर सावरकरांनी पणन मंत्री यांना स्पष्ट केले आहे. तसेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सोयाबीन खरेदीची मुदत वाढवून द्यावी अशी मागणी आमदार रणधीर सावरकरांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे केली आहे. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.